या सामन्याला सुरुवात करायची आहे. लोअर परळचा महाराजांचा स्वप्नील, अंकित आणि स्वप्नील तसेच गोलंदाजीसाठी आहेत सीकेएमचे मनीष.
जयेश मेंढकोळे उपस्थित, उपशाखा प्रमुख यथोचित सन्मान नामदेव यादव यांच्या हस्ते.
पहिली सेमीफायनल, पहिला षटक घेऊन येत आहे स्वप्नील, मनीष सॉरी. पहिल्या षटकातील पहिला चेंडू, एक धाव डिक्लेअर, दोन धावा, धावसंख्या झाली आहे तीन. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, चार. कोणी लाईनमॅन आहे, पार्टनर कोणी आवाज देऊ नये. वन प्लस वन, दोन धावा. धावसंख्या झाली आहे सहा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, पहिला षटक संपलेला आहे. फलंदाज आहेत स्वप्नील, गोलंदाज उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सचिन यांचं गोलंदाजीवर स्वतःचाच. उत्कृष्ट अशी गोलंदाजी सचिन यांची. दुसरं षटक टाकत आहेत सीकेएम तर्फे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी सचिन यांची. धावसंख्या झाली आहे सहा. आणि उत्कृष्ट हा झेल सहा धावांवर पहिला विकेट गेलेला आहे. बाल उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, एक धाव मिलिंद यांनी घेतलेली आहे. धाव संख्या झाली आहे सात. अवांतर धाव एक, व्हाईट बॉल. दहा, दोन षटकं संपलेले आहेत. तिसरं षटक, गोलंदाज मयुरेश. उत्कृष्ट अशी गोलंदाजी मयुरेश यांची. दोन षटकाअखेरीस धावसंख्या धावसंख्या झाली आहे दहा. धावबाद मिलिंद धावबाद झालेले आहेत. धावसंख्या झाली आहे दहा. पुढील फलंदाज अमय. दोन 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 घेतले पंकज. धावसंख्या झाली आहे बारा. दोन धावा त्या झाली आहे चौदा. तिसरा षटक मयुरेश यांचं. उत्कृष्ट गोलंदाजी आणि फलंदाजी उत्कृष्ट अशी आणि त्यांची एक धाव. धावसंख्या झाली आहे पंधरा. तिसरा षटक संपलेला आहे. तिसरा षटकाखेरीस बालमित्र मंडळाची धावसंख्या झाली आहे पंधरा. विशाल विशाल कदम आणि फलंदाजीसाठी आहेत अमय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी विशाल कदम यांची. शेवटचं षटक चालू पंधरा. पहिला चेंडू झालेला आहे. एक धाव चालू आहे विशाल कदम यांचं. धावसंख्या झाली आहे सोळा. एक धाव. धावसंख्या झाली आहे अमय आणि बाद डायरेक्ट बॉक्सच्या बाहेर. सतरा. धावसंख्या झाली आहे सतरा. पुढील एक धाव. लास्ट बॉल शेवटच्या षटकातलं आणि धावचीत साठी सीकेएम ला वीस धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेस वीस धावांची आवश्यकता सीकेएम. या दोन्ही संघातील खेळाडूंना सूचना मंडळातर्फे वैभव आणि फलंदाजीसाठी आहेत काय
पवार यांना विनंती, आदिनाथ धडाम यांचा देखील सन्मान या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन घ्यायचा आहे.
मयुरेश फलंदाजी. चौका चार धावा. मयुरेश यांनी उत्कृष्ट असा फटका मारला. चार धावा चौकार.
अवांतर धाव वाईट. पाच धावा.
येणार तो अजून.
एक धाव. धावसंख्या झाली आहे सहा. एक धाव. धावसंख्या झाली आहे सात. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. दोन. वन प्लस टू तीन धावा. वन प्लस टू तीन धावा.
झाले आले दहा झाले दहा वाजले.
एक धाव.
अकरा वर झाले.
पहिल्या षटकाखेरीज सीकेएमची धावसंख्या झाली आहे अकरा. धावसंख्या झाली अकरा सीकेएमची. विजयासाठी घेऊन येत आहेत. चौका, चार धावा.
पंधरा झाले.
उत्कृष्ट अशी फलंदाजी.
झाले पाच. मी उदास आहे.
धावसंख्या झाली आहे पंधरा. एक धाव.
सोळा झाले.
धावसंख्या झाली आहे सोळा. विजयासाठी चार धावांची आवश्यकता आहे.
राहू दे राहू दे. तीन बॉल.
एक धाव. धावसंख्या झाली आहे सतरा. दुसरं षटक संपलेलं आहे. दुसऱ्या षटकाखेरीज चंद्रकांत क्रीडा मंडळाच्या सतरा धावा. बारा चेंडूमध्ये तीन धावांची आवश्यकता. पंच पंच तिसरं षटक घेऊन येत आहेत राय. एक धाव. धावसंख्या झाली अठरा. विजयासाठी दोन धावांची आवश्यकता अकरा चेंडूमध्ये. आणि चौकार. सिकेम विजय झाले. अंतिम फेरीत पहिला संघ जाणार अंतिम फेरीत सिकेम क्रीडा मंडळ. पुढे.